करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळने बाजारपेठेमध्ये आपल्या दर्जेदार उत्पादनामुळे आपली वेगळी ओळख प्रस्थापित केलेली आहे. उत्कृष्ट चव आणि गुणवत्तेमुळे सर्वांच्या पसंतीस उतरलेल्या गोकुळच्या दुधाने रमजान ईद दिनी विक्रीचा नवा उच्चांक प्रस्थापित केला असून या दिवशी 22,31,000 लिटर्स दुधाची विक्रमी विक्री झाली आहे. kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या आतापर्यंतच्या वाटचालीतील एका दिवसात झालेली ही सर्वाधिक दूध विक्री आहे. या रेकॉर्ड ब्रेक दूध विक्रीनिमित्त गोकुळ कर्मचाऱ्यांच्या वतीने संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांचा सत्कार कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी चेअरमन डोंगळे यांनी भविष्यात प्रतिदिन 20 लाख लिटर दूध विक्रीचे ध्येय दूध उत्पादक व ग्राहकांच्या विश्वासार्हतेवरती तसेच कर्मचाऱ्यांच्या सहकार्यातून साध्य करू असा विश्वास व्यक्त केला. डोंगळे पुढे म्हणाले, रमजान ईद या दिवशी गोकुळच्या इतिहासातील एका दिवसाच्या दूध विक्रीचा नवीन उच्चांक प्रस्थापित झाला. रमजान ईद हा मुस्लिम धर्मियांचा पवित्र सण. या दिवशी दुधाला मोठ्या प्रमाणात मागणी असते. यावेळी 22,31,284 लिटर्स इतकी दूध विक्री एका दिवसात झाली आहे. गेल्या वर्षी रमजान ईदला 20,63,692 लिटर्स दूध विक्री झाली होती. यंदा त्यामध्ये 1,67,592 लिटरची वाढ झालेली आहे. तसेच गुढीपाडव्याच्या निमित्त श्रीखंड व बासुंदी विक्रीमध्ये उच्चांकी वाढ झाली. गोकुळने दूध विक्रीमध्ये नवीन मानदंड निर्माण केला असून गोकुळने नेहमीच चढता आलेख ठेवलेला आहे. या यशामध्ये गोकुळचे दूध उत्पादक, ग्राहक, वितरक, दूध संस्था, कर्मचारी, अधिकारी व वाहतूक ठेकेदारांचे मोलाचे योगदान आहे. यामुळे ही सगळी मंडळी कौतुकास पात्र आहेत, म्हणून मी त्यांना संचालक मंडळाच्या वतीने धन्यवाद देतो, असे चेअरमन डोंगळे यांनी स्पष्ट केले. तसेच रमजान ईद व महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त दूध उत्पादक, शेतकरी, ग्राहक, वितरक व संघाचे अधिकारी कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक MP Patil यांनी केले, तर डेअरी महाव्यवस्थापक अनिल चौधरी यांनी आभार मानले. तसेच मार्केटिंग सहाय्यक महाव्यवस्थापक जगदीश पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, संचालक बाळासो खाडे, बयाजी शेळके, कार्यकारी संचालक Yogesh Godbole, board secretary Pradeep Patil, dairy महाव्यवस्थापक अनिल चौधरी, मार्केटिंग व्यवस्थापक हनुमंत पाटील, सहाय्यक महाव्यवस्थापक जगदीश पाटील, संगणक महाव्यवस्थापक अरविंद जोशी, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुके, संकलन व्यवस्थापक SV Turumbekar, Upendra Chavan, Laxman Dhanawade तसेच संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.